लक्षवेधी क्रमांक 2.
लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, माझ्या फुलंब्री मतदारसंघात फुलंब्री शहरातील गट नंबर 17ची फोड करून 17-1 अस्तित्वात आणला. यामध्ये बनावट येणे व बोगस सातबारा तयार करून स्वप्नातील घर व प्लॉट देण्याचे स्वप्न दाखवून मोलमजूर, कामगार व मध्यमवर्गीय कुटुंबांना कमी दरात येणे प्लॉट घर देण्याचे स्वप्न दाखवून खाजगी बांधकाम व्यावसायिक व दलालांच्या माध्यमातून कुटुंबाचे घर, अनेक कुटुंबांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत महोदय. त्यामुळे माझी आपल्याला एकच विनंती आहे अध्यक्ष महोदय, सन 2017 ते 2025 पर्यंत च्या प्लॉटच्या झालेल्या बोगस खरेदी विक्रीची चौकशी करून तत्काळ समिती नेमण्यात यावी व तत्कालीन या संबंधातील संबंधित विभागातील सर्व वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी आणि खाजगी बांधकाम व्यावसायिक यांची समितीमार्फत चौकशी करून त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करण्यात यावी अध्यक्ष महोदय.
मान्य अध्यक्ष महोदय, आपल्या अनुराधाताई चव्हाण यांनी त्यांच्या मतदारसंघातले, बरोबर आहे, मोठा फ्रॉड झाला या ठिकाणी. 157 घरं या ठिकाणी बाधित झाले आहे, परिवार बाधित झाले आहे. फुलंब्रीमध्ये गट नंबर 17ची फोड झाली आहे आणि ही फोड अत्यंत चुकीच्या पद्धतीने आमच्या दोन अधिकाऱ्यांनी केली आहे. एक आहे भरत दुतोंडे, तत्कालीन तलाठी, म्हणजे कुठलेही एडीओचे आदेश नाही, कुठलेही तलाठी तहसीलदारचे आदेश नाही, पण भरत दुतोंडे तलाठी आणि शंकर मोहनलाल जयस्वाल हा मंडळ अधिकारी यांनी परस्परच त्या ठिकाणी फोड करून टाकली आणि त्यातनं मग हा त्या ठिकाणी मग येणे चुकीचे झाले, त्या ठिकाणी नकाशा चुकीचा तयार केला, विक्रीपत्र चुकीचे झाले, मग त्यामध्ये पोलीस केस झाली. 194 2025मध्ये गुन्हा, म्हणजे 17 एप्रिल 2025ला 194 2025 हा पोलीस स्टेशनमध्ये आर्थिक शाखेत गुन्हा दाखल झाला. नगररत्नाचे खोटे शिक्के आहे, सारंच सारंच खोटं आहे, काहीच खरं नाही आहे. म्हणजे अनुराधाताई चव्हाणचा प्रश्न एकदम बरोबर आहे की अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये या सर्व लोकांना फसवलेलं आहे. ते सुरुवात ज्यांनी केली आहे फसवण्याची, आमच्या मंडळ अध्यक्ष, मंडळ अधिकारी आणि तलाट्यांनी सुरुवात केली आहे. त्यामुळं या दोघांनाही मी निलंबित करतो आहे आणि या दोघांना निलंबित करून आपल्या पूर्ण या प्रकरणाची विभागीय आयुक्तामार्फत चौकशी करून हे 157 जे आहेत, 157 घरं आहेत, यांना कसं प्रोटेक्शन मिळेल, यांना त्यांच्या घराला कसं कायदेशीर करता येईल. खोटारडेपणा झाला आहे, बदमाशी झालेली आहे, पण या ठिकाणी घरांचं प्रोटेक्शन मात्र कसं करता येईल याचा विचार करू आणि आमचे दुतोंडे आणि जयस्वाल या दोघांना निलंबित करून पूर्ण प्रकरणाची चौकशी विभागीय आयुक्तामार्फत करू.